गणपती बाप्पा मोरया. Omkar Keluskar Vlogsमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आजचा दिवस चौथा आणि चौथा दिवस मी शूट करायला आलो आहे तिसरा ब्लॉग, तिसरी सिरीज म्हणजे ताडदेवमध्ये. आता आपल्या व्हिडिओमध्ये लास्ट टाईमला आपण दाखवलं घाटकोपरमधले गणपती दाखवले आणि साकीनाक्यामधले गणपती दाखवले. तर आता मी व्हिडिओ करायला आलो आहे ताडदेवला. आता पहिलाच आपण गणपती करत आहे ताडदेवचा राजा. ताडदेवमधील मानाचा राजा म्हणजे ताडदेवचा राजा. आज आपण त्यांच्या मंडपात आहोत. आता थोडा वेळ आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. तर आपल्या चॅनलला पुढे असंच कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला जो कोणी नवीन आला असेल ना त्यांनी Omkar Keluskar Vlogs आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Omkar Keluskar Vlogs आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ हे घेऊन येत असतात. आणि आज ताडदेवच्या राजापासून आपल्या व्हिडिओची सुरुवात होत आहे. तर आपल्या चॅनलला पुढे कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा मोरया. आपण पहिला गणपती बाप्पा शूट करत आहे आणि ताडदेवमध्ये शूट करत आहे. ताडदेवचा राजा, एकदम सुंदर मूर्ती गणपती बाप्पाचे.
अन्ना नंबर कौन सा है? ये आपका ये है।
एकदम बाप्पाची सुंदर मूर्ती आणि ह्याच्यावरती आपण शॉर्ट रील बनवलेली. ताडदेव मधला मानाचा राजा, ताडदेवचा राजा. तर आता ताडदेवमधून हे एक आहे जन्मदर्शन म्हणून बालगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांची बाप्पाची सुंदर छोटी मूर्ती. गणपती बाप्पाचे सुंदर कान आहेत. लोभसवानी मूर्ती या सोसायटीची आणि बाप्पाची पूजेची मूर्ती आणि डेकोरेशन सुंदर केलेलं इकडे गणपती बाप्पाचं. आजच्या दिवसातली ही दुसरी मूर्ती आहे जी आम्हाला ताडदेवमधून जाताना लागली, ताडदेवच्या राजानंतर. आता आपण डायरेक्ट पुढे कनेक्ट होणार आहोत. आपल्या चॅनल असंच पुढे कंटिन्यू राहा. आता आपण आहोत तुळशीवाडीच्या महाराजाला. जुने गणपतीचे फोटो आहेत. यंदाची पेशवा आर्ट्सने बनवलेली ही तुळशीवाडीच्या महाराजाची मूर्ती, eco-friendly मूर्ती, पर्यावरणपूरक असलेली मूर्ती. तुम्ही इथे पाहायला येऊ शकता. महालक्ष्मी रोडवरून आणि ताडदेवरून हे जवळ असलेली मूर्ती आहे. बाप्पाची पूजेची मूर्ती.
ताडदेवचा मधील तुळशीवाडीचा महाराजा पाहिला. आता आपण जाणार ताडदेव पोलीस कॅम्पमध्ये. तिथे पण गणपती बाप्पाच्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि आपल्या चॅनलला पुढे असंच कंटिन्यू राहा. आपण तिकडे गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. आता आपण आहोत ताडदेवमध्ये, जनता नगरचा राजा, जनता कॉलनी याला बोलतात ताडदेवमध्ये. पोलीस कॅम्पला लागून वगैरे आहे आतमध्ये. त्यातला हा इकडचा गणपती. हा आहे जनता कॉलनी मधला ताडदेवचा विघ्नहर्ता. ताडदेवच्या विघ्नहर्ताची मूर्ती ही गेल्या वर्षी पण आपण कव्हर केलेली, ह्या वर्षी पण आपण कव्हर करतोय. ही पूजेची मूर्ती बाप्पाची. अशा पद्धतीचे डेकोरेशन केलं गेलेलं आहे. ताडदेवमध्ये जनता कॉलनीमध्ये बघण्यासारखे खूप गणपती आहेत. त्यापैकी ही एक मूर्ती. हा, आता आपण आलो आहोत ताडदेवच्या इच्छापूर्तीला आणि हा ताडदेवचा इच्छापूर्ती खूप सुंदर मूर्ती असते आणि आवडव्य मूर्ती असते ताडदेवमध्ये. आणि यांची पूजेची मूर्ती श्रीकृष्णाची संकल्पना उचलली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. तुम्ही पण इथे आलात तर ही ताडदेवच्या इच्छापूर्तीची मूर्ती तुम्हाला जनता कॉलनीमध्ये पाहायला मिळेल. हे सगळे जनता कॉलनीमध्ये असलेले गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाचे. तर ताडदेवमध्ये जनता कॉलनीमधील राकेश लेनचा राजा, ताडदेवच्या विघ्नहर्तानंतर ही एक मूर्ती आपल्याला त्या साईडला पाहायला मिळते, त्या बाजूला गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती.
Are you feeling stuck in your job?
तर ही आहे ताडदेवचा मल्हार. जनता कॉलनीमध्ये ताडदेवचा मल्हार सुद्धा पाहायला मिळतो. इच्छापूर्तीच्या बाजूला एकदम गणपती बाप्पाची सुंदर प्रभावळ असलेली मूर्ती आणि ही त्यांची पूजेची मूर्ती आहे. गणपती बाप्पाची सिंहासनावर आरूढ झालेली मूर्ती आहे. खूप लोकस्वानी आणि सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. हे सगळे गणपती तुम्हाला इथे आल्यावर लाईनीने पाहायला भेटतात. आता आहे ताडदेवचा मोर्यामध्ये जनता कॉलनीमध्ये हा एक गणपती तुम्हाला पाहायला मिळतो
यत्पादपङ्कजस्मरणं
आणि असं सुंदर डेकोरेशन ते केलं गेलेलं आहे.
वासरमणिरिव तमसा राशिं नाशयति विघ्नानाम्.
इथे गणपती बाप्पाची स्केच पण काढली आहे बालकलाकारांनी. ही जनता कॉलनीमध्ये अजून एक मूर्ती आहे, ताडदेवचा पाठीराखा. एकदम सुंदर मूर्ती आहे. गणपती बाप्पाचा सुंदर हा फेस, चेहरा आणि इथे गणपती बाप्पाची पूजेची मूर्ती. इतके सुंदर गणपती बाप्पा इथे तुम्हाला पाहायला मिळतात ताडदेवमध्ये. तर तुम्ही ताडदेव एक्सप्लोअर करतात तर जनता कॉलनीमध्ये, पोलीस कॉलनीमध्ये हे सगळे गणपती बाप्पा आहेत. ताडदेवच्या राजाच्या बाहेर समोरच्या साईडला तो महालक्ष्मीवाला रूट आहे, ते हे सगळे गणपती आहेत. तिथे तुम्हाला तुळशीवाडीचा गणपती बाप्पा पण भेटून जाईल, तुळशीवाडीचा महाराजा. आणि हा होता ताडदेवचा पाठीराखा. तर हा आहे जनता कॉलनीमध्ये जगन्नाथ हाईटचा राजा, गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आणि हनुमानाची प्रभावळ असलेली ही मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. सगळे ताडदेवमध्ये तुम्हाला गणपती पाहायला मिळतात. एकाच विभागात असलेले हे गणपती बाप्पा आहेत ताडदेवमधले. आता आपण जनता कॉलनीमध्ये आहोत. MP mill कंपाऊंडचा राजा, त्यांची ही सुंदर मूर्ती गणपती बाप्पाची, खूप सुंदर मूर्ती आहे. अधंतरी गणपती बाप्पाची. आणि हे त्यांचा मंडप आणि ही पूजेची बाप्पाची दोन मूर्त्या तिथे.
कोळी रूपात आणि ही एक सुंदर गणपती बाप्पाची अर्धांतरी असलेली मूर्ती इथे अजून एक पाहायला मिळते. हे त्यांचं डेकोरेशन आहे, त्यांचा मंडप. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे सगळे गणपती पाहायला मिळतात. तर आता आपण आहे सायलीला मध्ये आणि तिथला हा गणपती बाप्पा आहे ताडदेवमध्ये, जनता कॉलनीमध्ये. आणि ह्याच्या पुढे आहे तो वर्दीचा राजा आहे, पोलिसांचा गणपती, तिथे तो पाहण्यासारखा असतो. थोड्या वेळात आपण तिकडे जाणार आहोत. बाप्पाची सुंदर मूर्ती आणि हे डेकोरेशन केले गेले छत्रपती शिवाजी महाराजांचं बॅकग्राऊंड प्रभाव असलेलं. तर खूप मोठं अट्रॅक्शन असलेला वर्दीचा राजा, इथे खूप मस्त डेकोरेशन असतं. इथे 12 ज्योतिर्लिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाणार आहोत आणि आतमधलं डेकोरेशन एक्सप्लोअर करूया. ताडदेवमधलं हे एक फेमस गणपती बाप्पाचं मंडप आहे मंडळाने. सुरुवातीला इथे भीमाशंकर आहे ज्योतिर्लिंग, मस्त संकल्पना इथे तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यानंतर इथे रामेश्वर आणि इथे ओंकारेश्वर, इथे ओंकारेश्वर आहे आणि इथे तमिळनाडूमधलं असलेलं रामेश्वर, केदारनाथ उत्तराखंड, तशा तशा इथे ज्योतिर्लिंग बनवले गेलेले आहेत. इथे आहे सोमनाथ आणि इथे आहे वैद्यनाथ, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. ते काशी विश्वनाथ आहे, इथे त्र्यंबकेश्वर आहे, इथे मल्लिकार्जुन आहे, हे मल्लिकार्जुन आहे आणि हे घृणेश्वर, ही घृणेश्वरची लिंग आहे आणि ही मल्लिकार्जुन आणि काशी विश्वनाथ तुम्हाला इथे पाहायला मिळते. काशी विश्वनाथाची इथे लिंग बनवली गेलेली आहे, शिवलिंग. आणि ते त्र्यंबकेश्वर.
आणि याच्याच बाजूला आहे नागेश्वर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथे सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्यानंतर इथे आहे महाकालेश्वर, मध्य प्रदेश उज्जैन मधलं शिवलिंग. तर अशा पद्धतीचे शिवलिंग बनवले गेलेले आहेत वर्धीच्या राजाला. तर नक्कीच तुम्ही ते येऊन भेट द्या. आणि आता आपण जाणार आहोत गणपती बाप्पा जवळ. सो हे गणपती बाप्पाचं सुंदर डेकोरेशन इथे बनवलं गेलेलं आहे वर्धीच्या राजाला आणि बाप्पाची सुंदर मूर्ती. संपूर्ण मैदान या डेकोरेशनसाठी वापरलं गेलेलं आहे आणि याचे मूर्तिकार आपल्या चेहऱ्यावरूनच कळतात, कृणाल पाटील. खूप सुंदर मूर्ती बनवली आहे. आपण होतो वर्धीच्या राजाला आणि वर्धीच्या राजावरून आता आपण चाललो आहोत चंदनवाडीला. आणि हे शेवटचं इथे मस्त सुंदर डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळालं इथे. तर नक्कीच तुम्ही इथे येऊन गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. एकदम मस्त डेकोरेशन, पूर्ण मंडप हे ताडदेवच्या राजाच्या आसपास असले सगळे गणपती बाप्पा आहेत आणि हे जर एकदम भारीच होतं, बघायला बघण्यासारखं होतं. नक्कीच तुम्ही इथे येऊन हे डेकोरेशन पाहू शकता. बघू शकता आपल्या आजूबाजूला किती सुंदर डेकोरेशन केले गेलेले आहे. तर नक्की ते भेट द्या. आणि आता आपण पुढे जाऊया, गणपती बाप्पा आज आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहेत, तर आपल्या पुढे चॅनलला कंटिन्यू राहा. तर आता आपण आहोत ताडदेवला. आता आपण ताडदेवला आहे आणि ताडदेवमधली ही शेवटची मूर्ती आपण एक्सप्लोअर करतोय. आणि संत परंपरा पूर्ण या मूर्तीच्या वरती दाखवली आणि विठ्ठल रूपामध्ये ही मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती आहे, छोटी आहे मूर्ती पण संत परंपरा आपल्याला इथे पाहायला मिळते. आता आपण आहोत मलबार हिलच्या राजाला आणि ह्याचा ब्लॉग आपण केला होता, आपल्या ब्लॉगमध्ये हा गणपती होता. आता मलबार हिलचा आपण राजा जाऊया.
तर ही तीच मलबार हिलची मूर्ती
मलबार हिलचा राजा, मलबार हिलचा राजा.
है ना मेरे ब्लॉग में. मलबार हिलचा राजा, खूप सुंदर मूर्ती आहे ही, आपल्याला आगमनाच्या वेळेस भेटलेली. आणि ती मूर्ती पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये आहे. आणि ही त्यांची पूजेची मूर्ती, असं उंचावर डेकोरेशन केले गेले आहे. तारदेवरून पुढे निघाल्यानंतर ग्रँट रोडला जाताना ही मूर्ती आहे मार्केटमध्ये, मलबार हिलच्या मार्केटमध्ये. नक्कीच तुम्ही इथे येऊन भेट द्या. तर आता आपण आलो आहोत स्लेटर रोडच्या राजाला, जे ग्रँट रोड स्टेशनच्या बाहेर आहे. आणि सुंदर अधांतरी मूर्ती स्लेटर रोडची ह्याही वर्षी घडवली गेलेली आहे. ग्रँट रोड स्टेशनच्या बाजूलाच हा गणपती बाप्पा आहे, स्लेटर रोडचा राजा. गेल्या वर्षी फुलामध्ये बनवली होती मूर्ती अधांतरी, ह्या वर्षी रथावरती आहे. तर आता मी आहे मरीन ड्राईव्ह आणि मरीन ड्राईव्हला हा आहे मरीन ड्राईव्हचा सम्राट. तरी गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती मरीन ड्राईव्हच्या सम्राटची. थोड्या वेळात आरती सुरू होणार, पण आपण जाणार आहे पुढच्या डेस्टिनेशनला. आता आपण आलो मरीन ड्राईव्हवरून मुंबादेवीच्या राजाला आणि ही समोर आपल्या समोर आहे मुंबादेवीच्या राजाची मूर्ती आणि इथे आरती चालू आहे.
भानुदास रामाजी.
मंगलदास मार्केटच्या इथे असलेली ही मुंबादेवीच्या राजाची मूर्ती आहे. बरेच वर्ष शोधत होतो पण आज मला ती भेटली आहे.
देवा
खूप सुंदर मूर्ती आहे.
ठेवणी.
आता आपण आहोत भुलेश्वरच्या राजाला. आपण मुंबादेवीनंतर डायरेक्ट सरळ भुलेश्वरच्या राजाला आलेलो आहे आणि भुलेश्वर राजाची मूर्ती
राधा रमण हरी गोपाल बोलो.
आपल्या समोर आहे आणि त्याची आरती चालू आहे.
आई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. आई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
हे गणपती बाप्पाची आरती.
ताई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. ताई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
तर ही आहे खटार गल्ली. मुंबादेवीच्या गणराच्या बाजूला असलेला हा गणपती बाप्पा आहे. आता आपण याच्यानंतर मुंबादेवीच्या गणराजला जाणार आहोत. आता आम्ही आलो आहे मुंबादेवीचा गणराजला आणि आपण आतमध्ये जाऊया. बहुत खतरनाक डेकोरेशन यहाँ पे किया गया है. अरे वा, एवढं सुंदर डेकोरेशन इथे केलंय. भयानक भयानक डेकोरेशन आहे. देखो, भूत भूत बनवलं इकडे, भूत बंगला. मुंबादेवीच्या गणराजला भूत बंगला बनवलाय. तर आपण गणपती बाप्पाच्या इथे बसलेलो आहोत. मुंबादेवीचा गणराज, आपण एकदम सुंदर मूर्ती. संपूर्ण हा एरिया गणपती बाप्पाचा घडवलेला आहे. स्टेज पूर्ण, सॉरी, सुंदर मूर्ती आहे. तर एवढा सगळा स्पेस गणपती बाप्पासाठी यूज केलाय. आता मुंबादेवीवरून, मुंबादेवीच्या गणराजवरून आम्ही आलोय चिरा बाजारच्या राजाला आणि ही चिरा बाजारमधली चिरा बाजारच्या राजाची मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. बाजूला कोलभाट लेन आहे, तिथे आपण जाणार आहोत. आपण आलो आहोत कोलभाट लेनच्या राजाला आणि बाजूच्या गल्लीमध्ये चिंतामणी होता चिरा बाजारचा, पण आपण कोलभाटच्या लेनच्या राजा जाणार आहोत आणि आपल्याकडे खूप कमी वेळ आहे. खूप अवाढव्य आणि उंच मूर्ती असते यांची. आता आपण मंडपात जाऊया. तर ही आहे कोलभाट लेनची मूर्ती, कोलभाट लेनचा राजा. खूप सुंदर मूर्ती आहे आणि अवाढव्य अशी उंच मूर्ती गणपती बाप्पाची. खूप मस्त मूर्ती आहे, उंच. त्याच्याच बाजूला अखिल चंदनवाडी आहे, आपण तिथे जाणार आहोत.
तर आपल्यासमोर आहे अखिल चंदनवाडी आणि मला सगळ्यात फेवरेट आणि आवडता गणपती तो म्हणजे अखिल चंदनवाडी. आणि ते सुंदर वारकरी संप्रदायावर चलचित्र मंडळाने आयोजित केलं आहे. आणि ही चंदनवाडीची सुंदर मूर्ती, त्याच्या आपण शॉर्ट रील केली आणि आपल्या व्लॉगमध्ये होता. आणि आता पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये जाता जाता शेवटचा व्हिडिओ एंड करता करता चंदनवाडीचा बाप्पा, गोड गणपती, खूप सुंदर मूर्ती आहे, दरवर्षी मनाला भावून टाकणारा आणि नावाप्रमाणे गोड असलेला गणपती म्हणजेच गोड गणपती अशी त्याची संकल्पना असते. आणि नेहमी जेव्हा परेल वर्कशॉपवरून बाहेर पडतो अशीच त्याची गोड अशी स्वरूप, गोड अशी मूर्ती दरवर्षी घडत जाते. तर अखिल चंदनवाडीला हे आपले पिल्ली पिल्ली भेटलेले आहेत, चिल्लर पार्टी, आणि हे पण गणपती बघायला आलेले. तर कसं वाटतं तुम्हाला, कैसा लग रहा है?
अच्छा लगा.
तो आप कितने साल से आ रहे हो चंदनवाड़ी में?
हम यहाँ पे 3-4 साल से आते हैं.
अच्छा, तो ये आप बोल रहे हो Omkar Keluskar Vlogs से, हम ये मेरा यूट्यूब चैनल है, तो आपको कैसा लगा ये सब इधर आके?
अच्छा लगा. अच्छा लगा. यहाँ की गणपति भी अच्छी लगती है.
तो अच्छी लगती है. किधर के आप?
हम महालक्ष्मी में रहते हैं. पहले हम इधर ही रहते थे, अभी हम महालक्ष्मी में रहते हैं.
अच्छा, ओके, तो बोलो Omkar Keluskar Vlogs को सपोर्ट करें.
सपोर्ट करो और सब्सक्राइब भी करो.
हे सगळे गणपती बघून झालेले आहेत आणि हे सगळे गणपतीतले आपण चालू केले ताडदेवपासून आणि चंदनवाडीपासून आम्ही एंड केलेले आहेत गणपती बाप्पा. खूप भारी मूर्त्या पाहायला बघितल्या. चंदनवाडी, परत ग्रँट रोड आणि चिरा बाजार ह्यासारखे एरिया आपण फिरलो आणि त्यानंतर आपला जो फेवरेट गणपती आहे चंदनवाडी, तिथून हा व्हिडिओ एंड केला. हा माझा सगळ्यात मोठा व्लॉग आहे आणि ह्या व्लॉगला तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला जो कोणी नवीन आला असेल ना त्यांनी Omkar Keluskar Vlogs YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे Omkar Keluskar Vlogs नवनवीन व्हिडिओ हे घेऊन येत असतात आणि हा पूर्ण गणपतीची तिसरी सिरीज होती जो माझ्या चॅनलच्या माध्यमातून यशस्वी आणण्याचा प्रयत्न केला आणि हा यशस्वी प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा चालू होता आणि तो झालेला आहे. तर आपल्या ह्या व्हिडिओला असेच पुढे सपोर्ट करा आणि ओमकार केळुसकर व्लॉगला असेच पुढे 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 व्हिडिओ शेअर करत राहा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.